नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या vetguru या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या बोकडांमध्ये त्यांचे वजन जे आहे ते कशा पद्धतीने वाढवले पाहिजे, यामध्ये आपण आपल्या बोकडांना कुठला चारा ते त्या ठिकाणी द्यायला पाहिजे, त्यासोबतच आपण त्यांना कुठली जी औषधं असतील किंवा सप्लिमेंट्स असतील किंवा विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, त्यांचा जर आपण या बोकडांमध्ये वापर केला तर त्यांच्या वजनाची वाढ ही चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. तर या विषयाची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या बोकडांना त्यांना प्रोटीनयुक्त चारा असेल तर त्याचा त्या ठिकाणी वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या बोकडांमध्ये त्यांना लिक्विड vigest असेल किंवा पावडर खुराक असेल त्यांचा जर आपण एकत्रित त्या ठिकाणी आपल्या बोकडांमध्ये वापर केला तर त्यांच्या वजनाची वाढ जी आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. सोबतच त्यांच्यामध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते पचन देखील सुधारण्यासाठी या दोन्ही औषधांमुळे आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या बोकडांमध्ये त्यांचे वजन चांगल्या पद्धतीने वाढवायचे असेल तर त्यासाठी आपण आणखी काय केले पाहिजे, या औषधांचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे, या विषयावरती जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आपण तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.